नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आता पहा ठळक घडामोडी. अमरीशभाई कदमबांडेंसह उद्योजकांवर आयकरचे मुंबई व नाशिक येथील अधिकाऱ्यांनी टाकले छापे. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. धुळे शहर आणि शिरपूर येथे एकाच वेळी सुमारे शेकडो आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धुळ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे व शिरपूरचे अमरीशभाई पटेल दैते बापू जिल्हा परिषद अध्यक्ष आणि त्यांचे निकटवर्ती यांच्या घरी व कार्यालयात चौकशी सुरू केली आहे. Kisan agro, Disan agro, Param textiles, Devta garments या कंपन्यांची उद्योग जगातील संबंधित व्यवहारांची चौकशी करण्यासाठी ही विविध पथके आल्याचे समजते. या कंपन्यांमधील भागीदार काही संचालक, लेखापाल व अन्य घटकांच्या घरावर व कार्यालयावर एकाच वेळी आयकर विभागाने छापे मारले व दप्तरे ताब्यात घेतलीत.
ग्रामसेवक संजय वाघ यांच्या आत्महत्येचे प्रकरणी चिठ्ठीतील संशयितांविरुद्ध पश्चिम पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे. ग्रामसेवक संजय वाघ यांनी फाशी घेतली. त्यांच्यावर दबाव आला. त्यांना फाशी घेण्याअगोदर चिठ्ठीत 5 ते 6 जणांची नावे लिहिलेली आहेत. त्या नावांच्या व्यक्तीवर रीतसर गुन्हा दाखल करावा यासाठी आज सकाळी ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष व पदाधिकारी सर्वजणांनी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठून सर्वांवर गुन्हा दाखल.
काय काय सांगायचं?
पोलिसांचा दबाव म्हणजे कारण की मी आज काल पुण्यनगरीला वाचलं, हिम्मत जाधव साहेबांनी पूर्ण तपास न होताच पहिलेच डिक्लेअर करून दिलंय की बुवा या चिठ्ठीमध्ये असं मेन्शन आहे की बुवा शासकीय कामाचा ताणतणावामुळे त्यांनी आत्महत्या केली. पण ॲक्च्युली जसं पाहायला गेलं तर अजून पोलीस तपास पूर्ण झालेला नाही, कोणाचे कॉल रेकॉर्ड चेक झालेले नाही, कोणाचा काही डाटा भेटलेला नाही, तरी पोलीस प्रशासन असं कसं काय सांगू शकतं? याच्यावरूनच पोलिसांची भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. आणि त्यांना आम्ही वारंवार चिठ्ठीची मागणी करत आहोत, चिठ्ठीचा फोटो तरी काढू द्या, पण ते चिठ्ठीचा आम्हाला काही फक्त वाचू देत आहेत, फोटो काढू देत नाहीये.
चिठ्ठीमध्ये कोणाकोणाचे नाव आहे?
चिठ्ठीमध्ये 7 लोकांची नावं आहेत. चिठ्ठीमध्ये 7 लोकांची नावं आहेत जे त्यांच्याकडनं काम करून घेत होते आणि ते त्या कामाचं त्यांना सांगत होते की बाबा माझ्याकडनं हे काम होत नाहीये कारण दप्तर जमा होऊन गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मला माफ करा. हे चिठ्ठीत त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळं ते नावं जे आहेत त्या लोकांचा पहिले पोलिसांनी आमची FIR जर घेतली तर पुढील प्रोसेसला पोलीस प्रोसेस चालू होते. पण पहिली गोष्ट ते हा पोस्टमार्टमच्या वेळेस हिम्मत जाधव साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आज आता आम्हाला कोऑपरेट करा, आम्ही तुम्हाला सगळं अंत्यविधी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आम्ही कोऑपरेट करू आणि तुम्हाला गुन्हा नोंदवायचा असेल तो आम्ही नोंदवायला तयार राहू, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पीएमच्या दिवशी काय आश्वासन दिलं होतं पोलिसांनी?
त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
संघटनेच्या वतीने
संघ
चिठ्ठी कुठं पब्लिश केली नाही ना बाबा, त्यांना करायला काय अडचण आहे सांगा.
प्रभाकर भांबरे, ग्रामसेवक, जिल्हा संघटना DNH 36.
हो,
आम्ही 16 तारखेला साहेबांना निवेदन दिलं, CO साहेबांना, कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना, की जे ग्रामसेवक आमचे बंधू एक्सपायर झाले वाघ भाऊसाहेब, त्यांना ज्या आत्महत्या प्रवृत्त केलेलं आहे, तर त्या जो कोणी असेल दोषी त्याची चौकशी करून, ते का आता चिठ्ठी मी पण पाहिलेली आहे, PM करत असताना चिठ्ठी दाखवली, त्याच्यामध्ये 6-7 नावं आहेत, त्या नावांवर त्यांची शहानिशा करून, आणि शेवटचं एक वाक्य आहे त्यांनी की शासकीय ताणतणावामुळे मी आत्महत्या करीत आहे, असं पण त्यांनी वाक्य वापरलेलं आहे.
मी येऊन जातो थोड्या वेळात.
तरी याचं पूर्ण सखोल चौकशी करून ज्यांनी त्यांना आत्महत्या प्रवृत्त केलेलं आहे, तरी अशा जे कोणी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जर होत नसेल, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही धुळे जिल्हा ग्रामसेवक पूर्ण काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. कुठल्याही प्रकारे आम्ही आर्थिक व्यवहार व दैनंदिन व्यवहार करणार नाही. आमचं पूर्ण काम बंद आंदोलन आहे. आणि यांना जर त्यांची दखल घ्यायची असेल तर त्यांनी ताबडतोब घ्यावी आणि सुरळीत कामकाज चालू ठेवावं.
जिल्ह्यात किती ग्रामसेवक आहेत?
450.
आणि त्यांचे कॉल रेकॉर्ड पण पाहिजे.
आणि त्याचं जे 15 दिवसात त्या भाऊसाहेबांचं कोणाचं बोलणं झालं असेल तर 15 दिवसाचं ते कॉल रेकॉर्डिंग आम्हाला पाहिजे. म्हणजे काय बोलले काय झाले. मला आज असं यांनी सांगितलं की बुवा ज्या दिवशी धमक्या येत होत्या, त्यांच्या मुलीने पण ऐकलेलं आहे काय फोनवर दम देत होते काय नाही त्यांना, 10 तारखेपासून ते पण ते त्या मुलीला विचारलं की मग यांना विचारलं नातेवाईकांना, ते पण ते आपल्या बाहेर फर्स्ट समजेल काय काय नाही.
त्यांना धमक्या येत होत्या. आणि
याची सखोल चौकशी करून त्यांना त्या कुटुंबियांना योग्य तो न्याय मिळावा अशी आमची संघटनेमार्फत विनंती.